हॅलो गाईज, नमस्कार. आज आहे श्रावणी सोमवार तिसरा. हे बघा, बघू शकता, मस्त असं रांगोळी घातली आहे, साफसफाई केली आहे. सकाळची लवकर साफसफाई करून रांगोळी घातली आहे. आणि मग मी झाले आंघोळ बिंघोळ झाली. हे बघा, देव फिव मी स्वच्छ असं मस्त का घासून घेतले. आज कसं चमकते ते, नव्यासारखं देव चमकते ती. हे असं देवपूजा करणार आहे मी आज. आणि कसं आज श्रावणी तिसरा सोमवार असल्यामुळे अभिषेक.
हाय गाईज, नमस्कार. हे बघा, आज मी मस्त अशी घरच्या घरी ना महादेवाची अभिषेक करणार आहे. तुम्ही बघू शकताय माझ्याकडे मी काय काय साहित्य घेतलं आहे. हे बघा, ही आहे बेल आणि भस्म म्हणजेची विभूती, हे चंदन आहे आणि हे फुलं कसे तर मला जास्ती पांढरे फुलं भेटलं नाहीत म्हणून मी हे 2-3 नमुन्याचे फुलं घेतलं आहे. एक झेंडूचं फुल आहे, सदाफुली आहे, परत हे निशिगंधाचे फुलं आहेत, हे खाली असले, हे बघू शकता तुम्ही. आणि हे का हे मूग घेतलं आहे, हे प्रसादासाठी खडी साखर, हे दूध, हे पाणी, परत हे भस्म असं कालवून लावण्यासाठी हे मी घेतलं आहे सेपरेट, बघू शकता तुम्ही. आणि कसं महादेवाला कुंकू चालत नाही, त्याच्यामुळं हळदी कुंकू महादेवाला घ्यायचं नाही, असं ह्या पद्धतीने मी घेतलं. चला तर मग आता आपण महादेवाचा अभिषेक करून घेऊया छान असं. काय झालं तनू? हे बघा, मी असं इथं महादेवाचा अभिषेक करून घेते, बघू शकता तुम्ही. काय रे पिलू? हे बघा, मी अगोदर पाण्याचा अभिषेक करून घेते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता ना आपण ह्याला स्वच्छ धुवून ना पुसून घेऊया, कापडानं कोरडं करून घेऊया. आता परत दुधानं स्नान घालूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता परत पाण्याने आपण स्नान घालून घेऊया.
कसं आहे, अगोदर साध्या पाण्याने घालायचं, नंतर दुधानं घालायचं, मग परत पाण्यानं घालायचं. किंवा तुम्हाला पंचामृतानं घालायचं तर पंचामृतानं सुद्धा तुम्ही घालू शकता. हे बघा, हे बघा असं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत सारखं स्नान घालायचं. आता हे आपण धुवून घेऊया, ह्या स्वच्छ काढून स्वच्छ धुवून पुसून घेऊया. आता आपण मस्त असं पुसून कोरडं करून घेतलं या ह्याला पिंडीला, महादेवाच्या पिंडाला. हे बघा, बघू शकता. आता आपण भस्म लावून घेऊया. भस्म म्हणताच इबीत, इबीत लावून घ्यायचं. परत मी चंदन लावते. हे बघा, बघू शकता. तुमच्याकडे चंदन असलं तर लावून घ्या, नाही लावलं तरी पण चालेल. माझ्याकडे आहे, मी लावून घेते. ओला चंदन आहे माझ्याकडे. कसं आहे, चंदन किंवा भस्म दोन्हीपैकी एक कोणतंही लावलं तरी चालतंय, पण माझ्याकडे दोन्ही आहे म्हणून मी दोन्ही लावून घेते. बघू शकताय तुम्ही. आणि आता आपण फुलं वाहून घेऊया. तुमच्याकडे जे पण फुलं असतील ना ते तुम्ही वाहून घेतलं तरी चालेल. माझ्याकडे का पांढरं फूल म्हणजे निशिगंधाचं फुल आहे, मी वाहून घेते. आणि कसं तुम्हाला जे बी फुलं अवेलेबल असतील ते तुम्ही आता मोसम अनुसार घालून घेऊ शकता, वाहून घेऊ शकता. कसं आता मला ही फुलं भेटलेत म्हणून मी हे वाहून घेते, दुसरे फुलं मला नाही भेटले. मग आता ह्याचं तर फूल तुमच्याकडे भेटत असेल तर तुम्ही वाहून घेऊ शकता. धोत्र्याचं फूल म्हणा किंवा धोत्र्याची शेंग म्हणा, हे जे पण फुलं आता अवेलेबल असतील ना. आणि धोत्र्याचे फुलं म्हणजे जास्तीत जास्त कसं खेड्यागावाने वेळच भेटतात, सिटीमध्ये भेटत नाही. तर तुम्हाला जर भेटत असले तर धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याची शेंग तुम्ही आवर्जून व्हा महादेवाला, अत्यंत प्रिय आहे महादेवाला ते.
आणि हे बघा, माझ्याकडे आता हे पण फूल आहे, मी सदाफुलीचं पण हे पण वाहून घेते. हे पण ह्याचा पण मान आहे महादेवाला, बघू शकताय तुम्ही. बघा, मी मूग घेतले. आज कसं शिवामूठ म्हणजे मुगाची आहे आणि मूग कसं आपल्याला कोरडी व्हायची नाही, थोडंसं वल्लं करून घ्यायचं. हे बघा, बघू शकता, असं पाण्याचं आहे, असं करून असं असं ही मूठ अशी धरायची आणि थोडं थोडं टाकायचं, मूठ दाबून धरून. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. असं मूठ वल्ली करून ना मग हे करायचं. आणि कसं आता बेल तुम्ही 108 पण वाहून घेऊ शकता किंवा 11, 21, 51, तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही बेलचे पान वाहून घेऊ शकता. माझ्याकडे 51 बेलाचे पान आहेत, मी वाहते. हे बघा असं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. असं अभिषेक झाल्याच्या नंतर असं गडू ठेवून द्यायचं. नंतर हे गळतीचं पाणी आपोआप महादेवाच्या पिंडीवर गळतंय. सगळं माझं झालं अभिषेक. आणि ही बघा, प्रसादासाठी आपलं खडी साखरेचं नैवेद्य आहे. इथं साईडला ठेवून घेते मी. ओम नमः शिवाय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.